नमस्कार ज्या व्हिडिओने मला खूप लोकप्रियता दिली महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये मला पोहोचवलं आणि जवळपास यूट्यूबचं हे आपलं चॅनल एक लाखाच्या वरती गेलं त्या व्हिडिओमध्ये असं नेमकं काय होतं ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली गोष्ट पालकांपर्यंत पोहोचली ती अपील झाली आणि त्यांना वाटलं येस याच पद्धतीने मुलांना इंग्रजी शिकवलं गेलं पाहिजे असं काय होतं हे आज मी पुन्हा एकदा रिव्हेल करणार आहे कारण आपण जवळपास ओवरऑल यूट्यूबचे आपले व्ह्यूज आहेत ते एक कोटी लोकांनी पाहिले गेलेले आहेत आणि त्या एक कोटी लोकांमध्ये जर एक व्हिडिओ असा आहे जिथे जवळपास अठरा लाखाच्या वरती एकाच व्हिडिओला व्ह्यूज आहेत आणि तो व्हिडिओज काय होता हे मी सांगणार आहे लोकांपर्यंत तो का पोहोचला पालकांना का, का वाटलं की हे योग्य आहे अशा पद्धतीने व्हायला पाहिजे सो आज मी तुमच्याशी त्या व्हिडिओबद्दलच बोलणार आहे आणि येस तुम्ही ती गोष्ट समजून घेणार आहात आणि जाता जाता जर तुम्हाला वाटलं पुन्हा एकदा की येस ही पद्धत योग्य आहे अशा पद्धतीने शिकवलं गेलं पाहिजे तर जरूर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर सबस्क्राईब दोन्ही करा बघा जनरली मी सांगितलं होतं पहिल्याच व्हिडिओमध्ये अनफॉर्च्युनेटली तुम्ही असं म्हणाल की अठरा लाख व्हिडिओज व्ह्यूज त्याला होते आणि तरीसुद्धा तुमच्या चॅनलला एक लाखाच्या वरती आत्ता झालेत त्याचं कारण तर माझं दुर्दैव असं की तो व्हिडिओज मी दोन वर्षापूर्वी केला होता जिथे जेव्हा मी यूट्यूबवर नवीन होतो थो थोडंसं अपलोड आणि शूट करण्याचं टेक्निक मला तितकंसं माहिती नव्हतं आणि त्यामुळे थोडंसं ना मध्ये मध्ये तो व्हिडिओज ब्लर होत होता त्यामुळे कदाचित पॅरेंट्सांना वाटलं असेल की थोडीशी क्वालिटी जी आहे ती थोडीशी कमी आहे बघण्यामध्ये कदाचित ते एक इम्प्रेशन असतं बट यस काय होतं फळ्यावर तुम्हाला दिसतंय तुम्ही म्हणणार सिम्पली ए बी सी डी तर आहे मग त्याच्यामध्ये पालकांना अपील होण्यासारखं काय आहे सो मी सुरुवातीला सांगितलं होतं की माझ्याकडे एक विद्यार्थी आला होता ज्यावेळी मी आठवीला आठवीच्या इयत्तेला शिकवत होतो एक विद्यार्थी जो फिफ्थ स्टँडर्डचा होता आणि जो होता तो आला होता आणि जेव्हा मी सांगितलं की किती जणांना छान इंग्रजी वाचता ये येतं तर आठवीच्या मुलांपैकी कोणी हात वरती केला नाही पण तो पाचवी इयत्तेतला मुलगा त्याने मात्र हात वरती केला आणि सांगितलं की मला खूप फळ फाडफाड इंग्रजी वाचता येतं मी खूप कुठलंही पुस्तक द्या मी खूप इझिली वाचू शकतो आणि मला ॲक्च्युली आश्चर्य वाटलं की इतक्या लहान वयातला मुलगा इतकं कॉन्फिडेंटली कसं म्हणतो आहे आणि त्याने जेव्हा मी तुम्हाला प्रातिनिधिक वाक्य देतो आहे हे वाक्य त्याने इतकं फास्ट वाचलं की मी सुद्धा त्यावेळी सरप्राईज झालो त्याने असं वाचलं होतं आय एन डी आय ए आय एस ई एम ओ सी आर ए टी आय सी सी ओ यू एन टी आर वाय आणि त्याची म्हणजे आत्ता मी हे एक वाक्य दिलं आहे त्याने असं पॅरेग्राफ सुरुवातच केली मी त्याला थांबवलं थांब पण त्याला असं वाटत होतं हेच माझं इंग्रजी आहे त्याला वाटलं एक टू झेडपर्यंतचे लेटर्स वाचता येतात म्हणजे इंग्रजी वाचन येतं आणि तो त्याच पद्धतीने वाचत होता हे फिफ्थ स्टँडर्डला गेलेल्या मुलाची अवस्था होती काही वर्षापूर्वी जेव्हा तो माझ्याकडे तो मुलगा आला होता सो एक्झॅक्टली आपण हे चूक करतो जेव्हा आपण आपल्या पाल्यांना हे सतत सांगत बसतो की बी सी डी एफ जी एच हे जी तुम्ही आहे ती ही अक्षर ओळख आहे की हा बी आहे हा सी आहे हे बरोबर आहे पण रीडिंग करायचं तंत्र जर तुम्हाला अवगत करायचं असेल तर त्याचा फोनिक साऊंड तुम्ही त्यांना सतत शिकवणं गरजेचं आहे जसं की हा जो आहे हा बी आहे ही त्याची ओळख आहे पण मुलांच्या माइंडमध्ये गेलं पाहिजे की हा ब आहे हा सी म्हणजे हा क आहे आता सीचे उच्चार क आणि स होतात पण ते तुम्ही नंतर सांगू शकता विनाकारण बर्डन देण्याची गरज नाही आहे हा ड आहे हा फ आहे हा ग आहे हा ह आहे कारण बरीच मुलं याला यच वाचतात हा ज आहे हा क आहे हा ल आहे हा म हा न प व र स ट, व, व, व स य आणि झ आता तुम्ही म्हणणार की एवढं शिकवलं किंवा एवढं सांगितलं तर ते एवढ्या पालकांपर्यंत कसं पोहोचलं त्यांना असं वाटलं का की का अशा पद्धतीने त्याचं कारण बघा जनरली काय होतं आपण एखादी स्पेलिंग मराठीमध्ये जेव्हा वाचतो मी एक उदाहरण दिलं होतं की हा शब्द आणि समजा हा शब्द तर मराठी आणि इंग्रजीमधला बेसिक जो फरक आहे वाचनाचा तो हा आहे की मुलं जेव्हा मराठी वाचतात तेव्हा हा विज्युअलाइज करतात अक्षर ओळख काय आहे तर हा अक्षर काय तर हा अक्षर म आहे आणि जेव्हा त्याला आवाज काढायचा असतो त्याचा फोनिक साऊंडसुद्धा म आहे सो मराठीमध्ये आवाज आणि अक्षर ओळख ही एकच असल्या कारणाने म र ला काना रा आणि ठ ल बेलांटी ठी इतकं सहज मुलं वाचू शकतात सो फक्त मुलांनी बघितलं म रा ठीक मराठी वाचन होऊन जातं पण इंग्रजीमध्ये काय होतं मुलं पहिल्यांदा लेटरला ओळखतात हा बी आहे बी ए टी आणि मग वाचायला जातात बॅट जर आपण हा जो अंतर आहे ना म्हणजे हा गॅप आहे जो कमी केला वाचनाचा आणि त्यांना डायरेक्टली त्यांच्या मेंदूमध्ये हा ब आणि ब ला हा ए बॅ जसं मराठीमध्ये आपण म्हणतो ना ठ लँटी ठी तसं तुम्ही जर आपण सांगितलं की हा ब आणि बला हा स्वर जसा हा वेलांटी स्वर आहे हा काना हा स्वर आहे मराठीमध्ये आपल्यामध्ये चिन्ह आहेत तर इंग्रजीमध्ये फक्त स्वर आहेत ए ई आय ओ यू पण त्यांचे साऊंड तेच होतात जसं की बला ए बॅ ट त्याने होईल काय त्याने होईल की मोठ्या मोठ्या स्पेलिंग जशा आता समजा ही मोठी स्पेलिंग आहे मुलं वाचताना बरीच मुलं मी बघतो इतका कॉन्फिडन्स कमी असतो की ते जनरली डी ई एम ओ सी आर ए टी आय सी असं वाचतात आणि नंतर वाचायला जातात सो हा वेळ त्याने का वाया घालवायचा त्याने जर सिम्पली हा ड आहे आणि ड ला ई लागला डे हा म आहे आणि म ला ओ लागला मॉ हा क्र आहे आणि त्याला ए लागला क्रॅ हा ट आहे आणि ट ला वेलांटी लागली टी आणि क सो मराठीसारखं जर त्यांनी वाचलं तर डेमोक्रॅटिक असं ते सहजरित्या वाचू शकते हेच मी त्या व्हिडिओमधून सांगितलं होतं आणि दोन वर्षापूर्वी तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमधूनच मला जवळपास म्हणजे आपल्या एक लाखाच्या वरती सबस्क्राईब झालेले आहेत त्यात तुम्हीसुद्धा असाल नसाल तर सबस्क्राईब डेफिनेटली आत्ता तुम्ही करणार हे ऐकल्यानंतर पण डेमोक्रॅटिक हा शब्द किंवा असे शब्द तुम्हाला साधारणतः एक महिन्यामध्ये इंग्रजी वाचन अशा पद्धतीने गेलं तर वाचता येतं आणि हे मी प्रूव्ह करून दाखवलं आहे म्हणजे मी फक्त यूट्यूबवर व्हिडिओज टाकतो आणि तुम्हाला काहीतरी सांगतो असं नाही तर आपले ऑनलाईन जे क्लासेस चालत आहेत रीडिंगची बॅच दोन वर्षामध्ये म्हणजे चोवीस महिन्यामध्ये जवळपास पस्तीस ते छत्तीस बॅचेस कंडक्ट केलेले आहेत ऑनलाईन हा प्रतिसाद आहे मुलांचा आणि खरंतर हा विश्वास आहे पालकांचा की एखादी बॅच एक दोन बॅचनंतर ना कदाचित नाही इतकं जमत नाही पण पालक खुश होत आहेत पालक म्हणजे मी जाहिरात करण्यापेक्षा ना हे जे ओवरऑल ॲडव्हर्टाईजमेंट आहे की पालकच त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये सांगतायत की ह्या क्लासला जॉईन व्हा इथे मुलांची ॲक्च्युली चांगली प्रगती होते रीडिंग करायला शिकतात तर माझ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे तुम्ही कितीही ओरडून सांगितलं ना की जॉईन व्हा त्याच्यापेक्षा पालक जेव्हा जे जॉईन करणारे असतात ते जेव्हा सांगतात त्यावेळी ते सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्यातले अनेक जण असतील ज्यांनी माझ्या ऑनलाईन क्लासेस जॉईन केले सुद्धा असतील सो so, डेफिनेटली uh, मी तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये उत्तराची अपेक्षा पण करतो आहे की तुम्ही एखादी कॉमेंट जरूर करा अर्थात ज्याने ऑनलाईन क्लासेस जॉईन केलेले नाही आहेत पण ऑफलाईन म्हणजे आपले सॉरी यूट्यूबचे व्हिडिओज बघून तुमच्यामध्ये सुधारणा झालेली आहे असं असेल तरीसुद्धा तुम्ही मला कळवू शकता कॉमेंट बॉक्समधून आय होप आजचा हा जो व्हिडिओ आहे हा खरं तर आपण जवळपास एक कोटी व्ह्यूज आपल्याला मिळाले चॅनलवर आणि जे अठरा लाखाचा व्हिडिओज आपण पार केला आहे म्हणजे एक व्हिडिओने एवढे व्ह्यूज पार केले तर त्याच्यासाठीच एक छोटासा प्रयत्न होता सांगण्याचा सा। जेणेकरून या माध्यमातून तुम्ही समजून जाल त्या प्रवासाला आणि पुन्हा एकदा विनंती करतो आहे की जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या फ्रेंड सर्कल रिलेटिव्समध्ये सुद्धा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हे व्हिडिओज शेअर करा धन्यवाद